नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
युवा कौशल्यातून सकारात्मक राष्ट्रनिर्मितीस प्रेरणा- सहाय्यक आयुक्त सौ अमिता पवार. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र व जे एस एस रायगडच्या माध्यमातून जागतिक युवा कौशल्य सप्ताहाचे उद्घाटन. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगड, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र रायगड अलिबाग व C S R J N P T Mumbai व यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील कौशल्य विकास प्रशिक्षण देणारे साधन व्यक्ती, विद्यार्थी व कर्मचारी यांच्याकरता C S R J N P T Mumbai यांच्या आर्थिक सहकार्यातून दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस हे दोन दिवसीय कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळा सुरू आहे. त्याचे औचित्य साधून आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सौ अमिता पवार, असिस्टंट कमिशनर आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग रायगड यांच्या हस्ते व अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या उपस्थितीत जागतिक युवा कौशल्य सप्ताहाचे उद्घाटन सहाण अलिबाग येथे करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी युवा कौशल्यातून सकारात्मक राष्ट्र निर्मितीस प्रेरणा मिळते असे मत सहाय्यक आयुक्त सौ अमिता पवार यांनी व्यक्त केले. तर आत्मनिर्भर भारतासाठी अशा प्रशिक्षणाची नितांत गरज असल्याचे मत अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा अशी सूचना उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर यांनी उपस्थितांना केली. जे एस एस रायगड व C S R J N P T मुंबईमुळे व्होकल फॉर लोकल संकल्पनेला प्रेरणा दिली जात असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. सदर नऊ जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या सप्ताहामध्ये रायगड जिल्ह्यात विविध ठिकाणी जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबवले जाणार आहेत व त्याचे उद्घाटन आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त सौ अमिता पवार, वरिष्ठ लिपिक श्री नेताजी खडगावे, जिल्हा समन्वयक श्रीमती सिद्धी गोळ गोळपकर व श्री संकेत मोरे, जे एस एस रायगडच्या उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व बोर्ड मेंबर श्री नरेन जाधव या मान्यवरांच्या व प्रशिक्षकांच्या उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला व सहभागी कर्मचारी, लाभार्थी व प्रशिक्षकांना कार्यशाळेचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक आयुक्त सौ अमिता पवार यांनी कौशल्य विकास विभागाच्या विविध योजना व कार्य या विषयावरती उपस्थितांना मार्गदर्शन केले. सकाळच्या सत्रात उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था संस्थापक सौ उज्ज्वला चंदनशिव यांनी युवक युवतींना योगसाधना विषयावरती प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केले.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, अलिबाग.
आधी आमच्या विभागाचं नाव होतं रोजगार स्वयंरोजगार कार्यालय. म्हणजेच काय, तो फक्त एम्प्लॉयमेंट कार्यालय होतं. एम्प्लॉयमेंट कार्यालय म्हणलं की लगेच लक्षात येतं तुम्हाला. पण आता जे नाव झालेलं आहे आमच्या कार्यालयाचं.